महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी महायुतीतील घटक पक्षांमधील सदाभाऊ खोत यांचा रयत क्रांती संघटना या पक्षाचे सातारा जिल्हा युवक अध्यक्ष प्रकाश साबळे यांनी सातारा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सरकारच्या विरोधात धरणे आंदोलन केले आहे. दरम्यान महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचे पूर्ण पीक कर्जमाफ करणे, सोयाबीनला प्रति क्विंटल 6,000चा भाव देणे, कांद्याला प्रति क्विंटल 4,000चा भाव देणे, सरकारने शेतकऱ्यांच्या या महत्त्वाच्या मागण्या लवकरात लवकर पूर्ण कराव्यात, या मागणीसाठी रयत क्रांती संघटना जिल्हाध्यक्ष प्रकाश साबळे यांच्या वतीने करण्यात आले आहे.
अरे कोण म्हणतो देत नाही? अरे कोण म्हणतो देत नाही? कर्जमाफी आमच्या हक्काची, कर्जमाफी आमच्या हक्काची.
काय मागण्या आहेत त्याच्या?
शेतकऱ्यांची पहिली मागणी आहे, शेतकऱ्याचा संपूर्ण सातबारा कोरा झाला पाहिजे. दुसरी मागणी शेतकऱ्यांचं FRPचं जे पैसे आहेत कारखानदारांनी दिले नाहीत. तिसरी मागणी आमची सोयाबीनला 6,000 रुपये दर मिळाला पाहिजे. आणि शेतकऱ्यांच्या जी महायुती सरकारने एक आमचं महायुतीमध्ये आम्ही घटक पक्ष म्हणून रयत क्रांती संघटना असल्यामुळे आमची एक मागणी आहे, सरकारने एक जाहीर केलं होतं की इलेक्शनमध्ये की आमचा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करू, पण सरकार हे शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करत नाही. मग त्यांना आम्ही एक जाण करून देतो की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा म्हणून.
अजित पवारांनी त्यांच्या जाहीरनाम्यात दिलं होतं, पण आता ते नाही म्हणतात ते
म्हणून तर आम्ही महायुतीतला एक घटक पक्ष म्हणून आंदोलन करतोय नाच, त्यांच्या विरोधात आम्ही रस्त्यावर उतरायची भूमिका घेतली ना.
सर काय सांगाल?
आम्ही आज पहिल्यांदा त्यांना सांगणं आहे, परत आम्ही रस्त्यावरची लढाई करणार आहे.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.